शरद पवार हे कलियुगातील शकुनी मामा सदाभाऊ खोत शरद पवार हे श महाभारतातील शकुनी मामाप्रमाणे कलियुगातील शकुनी मामा आहेत अशी टीका माजी मंत्री सदाभाऊ यांनी केली आहे महाराष्ट्रात जो सध्या गोंधळ सुरू आहे त्यामागे शरद पवार असल्याचं सांगत तुतारी दोन वेळा वाजते एकदा लक्ष्मीच्या पाऊलाने नवरी यायला लागते तेव्हा आणि दुसऱ्यांदा स्मशानभूमीकडे पाऊल लाग चालायला ला लागली की तुतारी वाजते त्यामुळे ही शेवटची घटका असून आता तरी तुम्हाला तुतारी वाजवत जायचे आहे हे पाप तुमचे आहे अशा शब्दात सदाभाऊ खोतांनी शरद पवारांना मिळालेल्या पक्षचिन्हावरून जहरी टीका केली आहे सांगलीच्या इस्लामपूरमध्ये पार पडलेल्या शेतकरी कामगार परिषद प्रसंगी ते बोलत होते तुतारी। तुतारी वाद हो एक ते स्वप्न उतरत आहे शरद पवार सुद्धा चांगलं मिळालं तुतारी दोन वेळा वाजवली जाते एक लक्ष्मीच्या पावला नवरी याला लागली आणि नवऱ्याला हळत लागली की तुतारी वाचली आणि दुसरं पावल स्मशान भूमीकडे जाताना तुतारी वाचली हे शेवटची घटना आहे मी दोघांच्या आता तुम्हाला तुचारी वाजवी जायचं आहे कारण हे पाप तुमचं आहे आज केंद्र सरकारनं अडीचशे रुपये प्रतिटन उसाला वाहवा नोंदलेला आहे मी आदरणीय नरेंद्र मोदी अमित शहाची आणि केंद्र सरकारचं जहागी अभिनंदन करतोय सहा अभिनंदन तुमच्या लक्षात आलं अस गोंधळ चाललाय कोण गोंधळ घालतोय मी सांगतो हे ज्या माग पव आहे महाभारतातला शकुनी मामा आणि कलियोगातला हो शकुनी मामा कोण असेल तर त्याचं नाव शरद पवार आहे हा शकुनी मामाचा देवेंद्र फडणवीस ला घेरायचं चाललंय अरे देवेंद्र फडणवीस एकटा नाही गोपीचंद पडळकर सारखी सदाभाऊ सारखी फाटकी माणसं देवेंद्र फडणवीस वरनं जीव वाहून टाकायला तयार आहेत अरे पण त्या माणसाच्या केसाला हाताली लागू देणार नाही ना, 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 ना। आणि म्हणून युतीच्या सरकारच्या काळामध्ये या जिल्ह्यातल्या पाणी योजना हो त्यांना गती मिळाली वाकुर्ड योजनेला पैसे पंच्याण्णव नंतर आपलं सरकार आलं युतीचं सरकार आल्यावर बुद्रुक योजनेला गती मिळाली मला मंत्री केला लोकसभा मतदारसंघामध्ये एक गाव असं नव्हतं की गावातल्या माणसाने पाणी मागायचं रस्ता मागायचा पणन रस्ता मागायचे एवढंच काय पण माझा बंगला त्या बंगल्यात सदाभाव धोकत नव्हता तर महाराष्ट्रातला कार्यकर्ता आणि आजारी असताना रुग्ण बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली